नमस्कार, मी सुषमा फडके. आपले जी.ए. या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते. पॉप्युलर प्रकाशनने प्रकाशित केलेल्या पिंगळावेळ या कथासंग्रहातील कैरी ही कथा मी आपल्यासमोर सादर करते आहे. जी.एनची गाजलेली दीर्घकथा कैरी ऐकूया, भाग 6वा. मग सोमवारी सकाळी लवकरच आम्ही निघालो. या नव्या शाळेकडे जायचे म्हणजे कुंभार आळीमागच्या वाटेनं बाहेर जावं लागत होतं. वाटेतच डुकरे बसली होती आणि पायाने डिवचल्याखेरीज बाजूला सरकतच नव्हती. एक मोठं कुत्रं वस्कन आमच्या अंगावर ओरडलं तेव्हा तानी मावशीने त्याला एक दगड मारला. आम्ही बाहेर पडलो तेव्हा माझा पाय दुखायला लागले होते. आता वाट रंगीत पट्टीप्रमाणे टेकडीवर चढली होती. तानी मावशी देखील आता धापा टाकू लागली होती. ती मध्येच थांबली आणि म्हणाली, ही टेकडी मागे टाकली की तुझी नवीन शाळा आलीच बघ. पण आम्ही टेकडी उतरून आलो तरी शाळा कुठे दिसेच ना. अरे ती नव्हे काय समोर, तानी मावशी बोट दाखवत म्हणाली. समोर गवताचे छप्पर असलेली मोठी जागा होती. सगळी तसली शाळा बघितल्यावर मी लगेच तानी मावशीला म्हणणार होतो, मला असली शाळा नको. पण मी गप्पच राहिलो. आम्ही तिथे गेल्यावर मास्तरच पुढे आले आणि त्यांनी दोन पोरांना उठवून तानी मावशीला बसायला जागा दिली. तिने मास्तरांना सगळी हकीकत सांगून टाकली. मास्तरांनी कोट घातला नव्हता. त्यांच्या अंगात लांब हाताचा कॉलर नसलेला सदरा होता आणि त्यातून त्यांची बारीक मान वर आली होती. त्यांच्या टाचा तानी मावशीप्रमाणेच फुटल्या होत्या. आमची शाळा अगदी नवीन आहे, लहान आहे, हा मुलगा आला तर बरंच होईल. मला जवळ बोलवत मास्तर अतिशय सावकाशपणे म्हणाले. मग तानी मावशी हसली आणि परत जायला निघाली. <clears throat> तो दिवस कसा तो संपेना. एकाच ठिकाणी पहिलीपासून चौथीपर्यंत सगळी पोरं होती. एका कोपऱ्यात मडक्यात पाणी होतं तरी सगळी पोरं पच्च दिशी पाटीवर थुंकत. मास्तर चौथीच्या पोराकडे गेले की पहिलीची पोरे पाटीवर गुणिले शून्याचा खेळ खेळत. एकदा बाहेरून एक रेडकू आलं आणि सगळ्यांना दशा देऊन मडक्यात तोंड घालून गेलं. मी खाली बघत काहीतरी लिहू लागलो की कोणीतरी पट्ट दिशी माझ्या डोक्यावर खडा मारत असे. संध्याकाळपर्यंत मी अगदी रडकुंडीला आलो.
मला वाटलं श्रीपू मामा येईल आणि मला घेऊन जाईल तर बरे होईल. तानी मावशी फार चांगली आहे खरं, पण मला असली शाळा नको. मी मनातल्या मनात त्याला पत्र देखील लिहू लागलो. मला इथे फार कंटाळा आला आहे, मला घेऊन जा. तानी मावशीला देखील घेऊन जा. ती एकटीच रडत असते. पण मी हे बघितलं आहे म्हणून तिला सांगू नको. तिला देखील फार कंटाळा आला आहे. मग शाळा सुटली. सगळी पोरं भराभरा पळाली. मला एकट्यालाच तेवढं टेकडी ओलांडून या बाजूला यायचं होतं. आधी येतानाच माझे पाय भरून आले होते आणि त्या कुंभाराच्या आळीमागून जायचं म्हणजे माझ्या अंगावर काटाच आला. मला अजून डुकरांची सवय नव्हती झाली. तोच सुटली होय रे शाळा असं तानी मावशीचा आवाज ऐकू आला. ती दूर एका निंबाच्या झाडाखाली बसली होती. तो आवाज ऐकताच माझा कंटाळा एकदम धुवून गेला आणि थंडीत गरम कोट घातल्यासारखं वाटलं. मी मनातल्या मनात श्रीपू मामाला लिहिलेलं पत्र फाडून टाकलं आणि तिचा हात धरत म्हटलं, हो हो चल आता लवकर. अरे अरे थांब, मला एवढं चालायची आता सवय नाही. ती गुडघे दाबत उठत म्हणाली, तुझे देखील पाय गेले की नाही आज, खरं सांग. आता घरी गेल्यावर खोबरेल लावून गरम पाणी ओतून घेऊ पायांवर. घरी गेल्यावर सगळं ठीक होईल हे खरे, पण आता जड पिळ्याप्रमाणे पाय घेऊन जायचं कसं हेच मला समजेना. आम्ही परतलो त्यावेळी संध्याकाळ झाली होती. वडाच्या मागे लाल भडक रेशमी पडद्याप्रमाणे प्रकाश दिसत होता आणि काळ्या पांढऱ्या पारंब्या त्यावर उभ्या सापासारख्या दिसत होत्या. पण भाऊराव अंगणातच येरझारा घालत होते. आम्ही आत यायच्या आधीच ते तानी मावशीवर खेकसले. चांगला तमाशा करून ठेवलास गावभर, शाळेत जाऊन मोठी शिवलीलामृत म्हणणारी. जो तो थांबून मला विचारतोय, कुठं तोंड वर करून ठेवायला जागा ठेवली नाहीस. तोंड वर करायला आधी तरी कुठे जागा होती? आणि त्यावेळी काही तो माझा हातगुण नव्हता. मला आत ढकलत तानी मावशी म्हणाली, हे बघ, तुला एक सांगतो, त्या पोरासमोर माझ्याशी उद्धटपणा करू नको. माझ्या सहनशीलतेला देखील काही मर्यादा आहेत आणि मी देखील काही शेणामातीची पांडव पंचमीची गवळण नाही. मला देखील मन आहे, हे कधीतरी कळलं का तुम्हाला? ते काही नाही, उद्यापासून त्याला शाळेत घेऊन जायचं बंद कर. पाहिजे तर तो इथल्या शाळेत जाईल, नाही तर परत जाईल आपल्या मामाकडे. नसती ब्याद नको आम्हाला. भाऊरावांनी सांगितले आणि ते खोलीत गेले. तानी मावशी आत आली तेव्हा तिचा चेहरा भडकला होता. तिने कुडचाभर तांदूळ काढले आणि खिडकीपाशी झरा झरा हात फिरवत ते निवडले. चुलीत खस खस केल्यावर दोन लाल भडक निखारे निघाले. तिने त्यांच्यावर दोन तुरकाड्या टाकल्या.
जाळाने जीभ दाखवली आणि थोड्याच वेळात चुलीभोवती हातभर लांब प्रकाश पसरला. लाल भडक प्रकाश झाला. ती चुलीपुढं बसली, पण ती पाणी केव्हा गरम करून माझ्या पायांवर ओतणार हे मला समजतच नव्हतं. तिने मग रात्री मला नुसता भात आणि लोणचं दिलं. ती स्वतः काही न खाता आडवी झाली. मी तिला हलवून म्हटलं, तू काहीच खात नाहीस होय का? आज मला काही नको, तू झोप आता, ती म्हणाली. चुलीपुढं फार वेळ बसल्यामुळे तिचे अंग गरम लागत होते. दुसऱ्या दिवशी भांडी घासायला तुळसा फार उशिरा आली. त्यावेळी आमचं जेवण झालं होतं. तेव्हा भाऊराव लगबगीने आले आणि तानी मावशीला म्हणाले, आज त्याला शाळेत पोचवायचं नाही, काही नाही, आटप लवकर, उशीर होईल त्याला. कालचं बोलणं राहू दे बाजूला, त्याचं कशाला नुकसान करायचं उगाचच. तानी मावशी काही बोलली नाही. तिने दप्तर माझ्या खांद्यावर अडकवले आणि ती माझ्याबरोबर निघाली. वाटेत ती एक शब्द देखील बोलली नाही. टेकडी चढून आल्यावर ती थांबली आणि म्हणाली, आता जातोस तू पुढं? मी न बोलता मान हलवली. तिथून शाळा दूर असली तरी वाट सरळ होती. मी निघतानाच ती परतली आणि टेकडी मागे नाहीशी झाली. 2-4 दिवसातच मास्तरांनी मला दुसरीच्या पोरांच्या पाट्या तपासायला सांगितलं. त्यांनी एक गणित घातलं होतं. 2 पैशांना 6 आंबे तर 2 आण्यांना किती? मी पाट्या तपासू लागलो तर काय, सगळीकडे भम्म भोपळा. अर्जुन आला आणि म्हणाला, माझं गणित बरोबर दे, उद्या मी तुला मक्याचं कणीस आणून देतो. जोताने तर आत्ताच खिशातून एक लांब पेन्सिल काढली, पण त्यांना बरोबर कसं देणार? सगळ्या पोरांचं एकच उत्तर, 48 आंबे. मी सगळ्या पाट्यांवर गुणिले गुणिले करून चूक लिहिलं. मी म्हटलं, अरे सगळ्यांचीच उत्तर 48 कशी? तर अर्जुन म्हणाला, कशी म्हणजे? आम्ही सगळ्यांनीच उद्धवची पाटी बघितली, आम्ही नेहमीच त्याची पाटी बघतो. मी चूक म्हणताच उद्धव मात्र रागावला आणि म्हणाला, मी आता तुझ्याशी बोलणारच नाही, जा. बाकीच्यांना काही वाटलं नाही, पण ते देखील गप्पच बसले. मग मास्तरांनी मला वाचायला सांगितलं. जाधव मास्तर स्वतः फारच सावकाश बोलत आणि मध्येच पाणी, नाचण्याची भाकरी, साधुवाणी असे उच्चार करत. त्यातही ते कधी जलद बोलू लागले की त्यांचे ततपप होऊन शी शी शिलांगण, को को कोकणात भरपूर पाऊस असे होऊ लागे.
खरं म्हणजे बहुतेक सगळी पोरं तसंच बोलत, पण मास्तरांनी चुकून वता विस्तू असं म्हटलं की तोंड झाकून हसत. मधल्या सुट्टीत तर सगळी पोरं मा मा मार्या टा टा टाकी चे चे चेंडो असं म्हणत ओरडत, धिंगाणा घालत. मी पुस्तक उघडून वाचायला उभा राहिलो. मला उद्धव आणि इतर पोरांना हसवायचं होतं म्हणून मी वाचायला सुरुवात केली. पान 7, धडा तिसरा. झाशीची राणी लक्ष्मीबाई फार शानी आणि सूर होती. प प परंतु. मी वाचायला सुरुवात करताच म्हटल्याप्रमाणे पोरं खदा खदा हसायला लागले. मास्तर समोरच उभे होते, उंच गळ्याचे, बारीक उघड्या पायांचे. त्यांनी माझ्याकडे शांतपणे पाहिलं आणि शेजारच्या पोराला पुढं वाचायला सांगितलं. मला वाटलं ते येणार आणि माझा कान चांगला पिरगळून कानोल्यासारखा करून टाकणार, पण मास्तरांनी काहीच केलं नाही. तेव्हा मात्र मुद्दाम शेणात पाय घातल्यासारखं मला वाटलं आणि मला मान वर करून पाहायला येईना. नंतर परवचा झाली आणि एकदाची शाळा सुटली. आता मला इथून कधी एकदा सुटायचं असं झालं होतं, पण सारे सांगितल्याशिवाय सांगितल्यावर तानी मावशी काय म्हणेल याची मला भीती होतीच. ती आली आहे की नाही हे न पाहता मी धूम ठोकणार होतो. मी लगबगीने दप्तर खांद्यावर लावलं तेव्हा मास्तर आले आणि माझ्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, तू जरा थांब. मला वाटलं आता आली कंबक्ती, मला एकट्याला गाठून आता मास्तर मला फोडून काढणार. पण त्यांच्याजवळ छडी दिसली नाही, हे एक बरंच झालं. मी घाबरत म्हटलं, मास्तर मला दूर दवाखान्यात जायचं आहे, मग मला उशीर होईल. घाबरू नको, हवं तर मी तुला अगदी घरापर्यंत पोहोचवेन, नाहीतरी संध्याकाळी मी थोडं फिरून येतोच, ते म्हणाले. मी तोंड धुतो आणि आपण जाऊ, तूही चल आत माझ्याबरोबर. शाळेला लागून तसल्याच छपराची एक खोली होते. तिथे मास्तर राहत होते. त्यांनी हिरवं कुलूप काढलं. आत जमिनीवर एक चटई होती आणि कोपऱ्यात लहान वळकटी उभी होती. एका बाजूला चूल असून दोन चार भांडी होती. भिंतीला लागून एक खोकं होतं आणि त्यावर अंथरलेल्या कापडावर शिस्पेनं कागद असं सारं होतं आणि वरच्या फळीवर 10-12 पुस्तके होती. भिंतीवर एका म्हाताऱ्या खेडवळ बाईचा फोटो होता. मास्तरांनी पाणी बाहेर नेऊन पाय धुवून घेतले आणि नंतर आत जाऊन खाकी विजार घातली. असल्या धुळीत हिंडायचं तर खाकी विजार फार छान, ते हसून ते हसून म्हणाले. त्यांनी धोत्राची घडी घातली आणि दाराला कुलूप लावलं. आज रात्री माझा उपवास असतो, तेव्हा स्वयंपाक नाही, काही नाही, आराम, ते म्हणाले. आणि आम्ही चालू लागलो. श्रोते हो, हा भाग इथेच थांबते. आपल्याला आमची ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा, कथेचा आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅटबॉक्समध्ये आपले अभिप्राय जरूर नोंदवा. धन्यवाद.